भुसावळपासून मोठा हायवे नागपूरकडे जातो. त्या दिशेला साधारणपणे दहा किलोमीटरवर वरणगावचा फाटा येतो. त्या रस्त्यानं हायवे सोडल्यावर वरणगाव ओलांडल्यानंतर दहा मिनिटांमध्ये तळवेल येतं. पाऊस जोरात सुरू आहे. हिरवी शेत ओली झाली आहेत. श्रावणाचा ऊन पावसाचा खेळ आहे, पण त्यात अवस्था आहे जी पुढे गावभर पाठ सोडत नाही. फारसे लोकही रस्त्यांवर नाहीत. कुठं पारावर, ग्रामपंचायतीच्या बाहेरच्या कट्ट्यावर काही जण घोळक्यात गंभीर चेहऱ्यानं उभी असलेली दिसतात. ती अवस्था समजण्यासारखी आहे. ह्या एका गावातल्या सात जणांचा तेवीस ऑगस्टला नेपाळच्या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे. तीर्थयात्रेला जातो म्हणून उत्साहानं त्या छोट्याशा गावासमोर गेलेली ही सात जण आता परत कधीच येणार नाहीत. हा धक्का नजरेतूनही जाणवतो आणि नंतर बोलण्यातही. इथली तीन कुटुंब अक्षरशः होत्याची नव्हती झाली आहे. त्यातलं एक जयेश राणेंचं. काहीच दिवसांपूर्वी त्यांचं पाच जणांचं मोठं कुटुंब होतं. आता फक्त तो आणि त्याची घरी असलेली पंच्याहत्तर वर्षांची आजीच कुटुंबात उरले आहेत. त्यांचे आई वडील आणि बारावीत असणारी लहान बहीण तिघेही त्या पंचेचाळीस जणांबरोबर त्या बसमध्ये होते, जी नेपाळच्या पर्वतरांगांमधल्या नागबोडी रस्त्यावरून दरीत नदीमध्ये पडली. ते तिघे त्या पंचवीस जणांमध्ये आहेत जे प्राणाला मुकले आहेत. गल्लीतल्या एका टोकाला असलेल्या राणेंच्या घराबाहेर गावकऱ्यांची, नातेवाईकांची गर्दी आहे. ती गेले तीन दिवस तशीच आहे, जेव्हापासून अपघाताची बातमी आली आहे. जयेश आता घरातच बसून आहे. तो फारसा कोणाशी बोलत नाही. कोणी आत जाऊन निरोप दिल्यावर आम्हाला भेटायला बाहेरच्या खुर्च्यांवर येऊन बसतो, पण नजर निर्विकार, धक्का जाणवणारा. त्याचे वडील सुहास राणे टेंटचा व्यवसाय करायचे. गावाबाहेर थोडी शेती होती, पण रस्ता नसल्यामुळे करायला अवघड होती, असं त्या गर्दीतलं कोणीतरी सांगत. बहीण चांदना बारावीत होती. जयेश मावळ मलकापूरला इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला होता. घरी सोबत आई आणि आजी. गावातले नात्यातले सगळेच ह्या यात्रेला चालले होते, म्हणून जयेशच्या आई वडिलांनीही जायचं ठरवलं. बहीण जायला फारशी उत्सुक नव्हती, पण आम्ही आग्रह केला. परत पुढे असं लांब जायला मिळेल किंवा नाही असा विचार करून जयेश सांगतो. आता पुढे काय असा प्रश्न विचारल्यावर सध्या काहीच कळत नाहीये असं त्रोटक उत्तर देऊन पुन्हा नजर खाली एकटक लावून बसतो. बाजूचे जमा झालेले नातेवाईक काय झालं कसं झालं सांगत राहतात, पण तो फारसा काहीच बोलत नाही. त्याचं आयुष्य एका क्षणात बदललं आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळवा. धन्यवाद.